नमस्कार मित्रांनो, आज आपण जगातील एका नव्या आणि मोठ्या राजकीय घडामोडीबद्दल बोलणार आहोत. Arab Islamic NATO. हो मित्रांनो, तुम्ही नाटोबद्दल तर ऐकलंच असेल. अमेरिका आणि युरोपचे देश मिळून एक तयार असलेली सामरिक म्हणजेच लष्करी ही युती आहे. आणि ह्या युतीमध्ये म्हणजे ह्या सामरिक युतीमध्ये नाटोमध्ये अमेरिका आणि सर्व युरोपचे जेवढे देश आहेत तेवढ्या सगळ्यांची आर्मी असते आणि ही प्रत्येक देशाचे रक्षण करते. पण आता मुस्लिम आणि अरब देश मिळून स्वतःचं नाटो तयार करण्याचा विचार करत आहेत. यामुळे जगभरात चर्चेला उधाण आलेलं आहे. मित्रांनो, अलीकडे इस्रायलने कतार आणि इतर भागात केलेल्या कारवायांमुळे मुस्लिम देशांमध्ये प्रचंड नाराजी निर्माण झाली. या पार्श्वभूमीवर कतारच्या दोहा शहरात एक मोठी बैठक पार पडली. Pakistan, तुर्की, इराक, इजिप्त अशा अनेक मुस्लिम देशांचे नेते यात सहभागी झाले. याच बैठकीत पहिल्यांदाच Arab Islamic NATO ही कल्पना पुढे आली. साध्या भाषेत सांगायचं तर हा एक असा लष्करी गट असेल जिथे सर्व मुस्लिम आणि अरब देश मिळून एक संघ सेना उभी करतील. या सेनेत सुरुवातीला 20,000 सैनिक असतील असं बोललं जात आहे आणि त्यांचं नेतृत्व एक 4 स्टार असलेला जनरल करेल. या युनिटमध्ये लष्कर, हवाई दल, नौदल, कमांडो सगळ्यांचा समावेश असेल. त्याचबरोबर प्रशिक्षण, रसद व्यवस्था म्हणजे लॉजिस्टिक्स, तंत्रज्ञान, गुप्तचर विभाग हे सर्व एकत्र काम करतील. या संघटनेचे मुख्यालय हे काहिरा, इजिप्त येथे ठेवण्याचा विचार करण्यात आलेला आहे. आता यात काही प्रमुख देश आहेत जे सहभागी झालेले आहेत. पहिला आहे इजिप्त. अरब जगातील सर्वात मजबूत सैन्य असलेला हा देश आहे. या योजनेत त्याची भूमिका खूप महत्त्वाची मानली जाते. दुसरा देश पाकिस्तान. अण्वस्त्र असणारा एकमेव मुस्लिम देश, त्यामुळे त्याची उपस्थिती सुद्धा खूप महत्त्वाची ठरते. तिसरा देश तुर्की. या प्रस्तावाला जोरदार पाठिंबा देत आहे. तसेच आवश्यक असल्यास विरोधी देशांवर आर्थिक बॉयकॉट लावण्याच्या सूचनाही तुर्कीने केलेल्या आहेत. चौथा देश आहे इराक. पंतप्रधान मोहम्मद अल सुदानी यांनी या योजनेला खुला पाठिंबा दिला आहे.
आता या नाटोचं मुख्य उद्दिष्ट काय? तर मुस्लिम देशांची सुरक्षा मजबूत करणं, इस्रायल प्रक्रियेत सहभागी होऊ शकतात.
याशिवाय कतार, सौदी अरेबिया, जॉर्डन यासारखे देश सारख्या कारवायांना एक संघ प्रतिसाद देणं, जागतिक स्तरावर मुस्लिम देशांचा राजकीय आणि लष्करी दबाव वाढवणं आणि भविष्यातील संघर्षात स्वतःचं स्वतंत्र संघटन उभं करणं. पण मित्रांनो, ही गोष्ट इतकी सोपी नाही. अनेक अडथळे सुद्धा आहेत. मुस्लिम देशामध्येच अनेक मतभेद आहेत. काही शिया, काही सुन्नी, त्यामुळे एकमत होणं कठीण आहे. एवढ्या मोठ्या सेनेला चालवण्यासाठी मोठ्या प्रमाणावर पैसा सुद्धा लागेल. नेतृत्व कोण करणार यावर वाद होऊ शकतो. अमेरिका, युरोप आणि इस्रायल यांची प्रतिक्रिया काय असेल हे सुद्धा महत्त्वाचं आहे. आणि सर्वात मोठा प्रश्न, ही युती खरंच टिकेल का की फक्त चर्चेपुरता राहील?
जर ही युती खरंच उभी राहिली तर मुस्लिम देशांना एक नवा आत्मविश्वास मिळेल, त्यांच्या जागतिक राजकारणात प्रभाव वाढेल. इस्रायल आणि पश्चिमी देशाशी संघर्ष वाढण्याची शक्यता आहे. तेल उत्पादक अरब देशांचा आर्थिक दबावही वाढू शकतो आणि यामुळे जागतिक शक्ती संतुलनाला मोठा बदल होऊ शकतो. आणि मित्रांनो, याकडे भारताचंही पुरेपूर लक्ष असेल, कारण भारतालाही या गोष्टीचा विचार करावा लागेल, कारण आपले मतभेद पाकिस्तानसोबत आहेत आणि अरब नाटो तयार झालं तर पाकिस्तानसुद्धा त्यामध्ये असेल. मग पाकिस्तानसोबत जर आपलं काही आक्रमण, काही वादविवाद झाले, युद्ध पुन्हा सुरू झालं, तर मग हे अरब नाटो पाकिस्तानमध्ये येऊन पाकिस्तानसोबत लढतील का, हा सुद्धा मोठा प्रश्न आहे. मित्रांनो, Arab Islamic NATO ही कल्पना खूप मोठी आहे. जर ती युरोप आणि अमेरिकेच्या नाटोसारखी यशस्वी झाली तर मुस्लिम जगात एक नवं पान उघडेल. पण जर ती अयशस्वी झाली तर फक्त चर्चेपुरता एक कल्पना ठरून जाईल. तुमचं मत काय आहे? Arab Islamic NATO फायदेशीर ठरेल का, की नवा संघर्ष निर्माण?